यवतमाळ दुहेरी हत्याकांडाचा उलगडा, पोलिसांचा जलद तपास, 5 आरोपींपैकी 4 अटकेत, 1 फरार. हिवरा हवेली ग्राम फॅक्टरी येथील वन विभागाच्या जंगलात घडलेल्या दुहेरी खून प्रकरणाचा यवतमाळ पोलिसांनी धक्कादायक उलगडा केला असून 5 आरोपींपैकी 4 जणांना अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी अद्याप फरार आहे. दिनांक 7 एप्रिल रोजी या परिसरात एका अज्ञात महिला आणि पुरुषाचा मृतदेह आढळून आले होते. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करून मृतांची ओळख पटवण्यासाठी सोशल मीडिया, पत्रकार परिषद, स्थानिक वृत्तपत्रे आणि गुन्हे शाखेच्या मदतीनं माहिती प्रसारित केली. तपासानंतर मृत महिला सीमा वकील बल्ललवळ वयवर्ष 25 आणि पुरुष विकास बल्ललवळ वयवर्ष 21, दोघेही राहणार गोसरी, तालुका मनोरा, जिल्हा वाशिम असल्याचं निष्पन्न झाले. प्राथमिक तपासात असं स्पष्ट झालंय की विकास व सीमा यांचे प्रेमसंबंध होते. मात्र विकासवर कुटुंबियांनी विवाहाचा दबाव आणल्यानं दोघेही घरातून पलायन करून पुण्याकडे निघाले होते. सीमानं आपल्या आईला फोनवरून ही माहिती दिली होती. मुख्य आरोपी विशाल शिकारे याला अटक केल्यानंतर त्याने कबुली दिली की समाजात बदनामी होऊ नये म्हणून त्यानं आणि इतर साथीदारांनी विकास व सीमाची हत्या केली. या प्रकरणात राजेश गोळेकर, धर्मराज बोबडे, विष्णू शिकारे, फिरोज शेख आणि सोनाली गोळेकर यांचा सहभाग समोर आला असून त्यापैकी एक आरोपी सध्या फरार आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी अत्यंत काटेकोरपणे पार पडला असून त्यांचा तात्काळ कार्यवाहीचे कौतुक सर्वत्र होत आहे. INDIA NEWS R7 साठी किशोर कांबळे.
आपण पूर्ण इंट्रागेशन केले तरी क्लिअरली आपल्याला निष्पन्न झाले की म्हणजे आकाश बल्लाल त्यांच्या फॅमिलीने हे पूर्ण कांड केलेली म्हणून आपल्या समोर आलेलं आहे. आणि याच्या दरम्यान असं झालेलं आहे की 28 तारीखला ते मुलं आणि मुली ते म्हणजे ते घरीतून बाहेर आले आणि ते लोक वाशिमला पोहोचले. त्याच्यानंतर 29 तारीखला रात्री दोघं मृतक ते वाशिमतून पुण्याला पोहोचला होता, पुण्याला निघाले आणि 30 तारीखला पुण्याला पोहोचला होता. आणि तिथे पुण्याला त्यांच्या म्हणजे मृतकाचा एक मामा पण आहे आणि मृतकाचा भाऊ, दोन भाऊ म्हणजे एक सख्या भाऊ आहे, एक कझिन आहे, ते पण त्याच्यानंतर गेलेले आहे. तिकडे ते लोक चर्चा केले, म्हणजे जो मृतकाचा म्हणजे लडकाच्या मृत म्हणजे जो आकाश आहे मृतक, त्यांच्या मामाचं नाव आहे विशाल शिकारे. त्यांनी खूप मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्न केला की तुम्ही हे करू नका म्हणून आपला बदनाम होईल, ऑलरेडी जो लग्न झालेल्या महिलांच्या सोबत तुम्ही कशाला लग्न परत करायचे आहे, तसं त्यांचा चर्चा होता, तो ऐकला नाहीये. फिर हे तिघो फिर पुढच्या दिवशी ते पुण्यातून आपला वाशिमला आला होता. फिर वाशिमला पण फार चर्चा केले, ते लोक ऐकलं नाही. फिर तिथून त्यांना वाटलं की हे ऐकत नाही म्हणून दिग्रसला आले. दिग्रसला आले नाही तोपर्यंत त्यांना चर्चा केले. जो मेन आरोपी आहे म्हणजे मृतकाच्या जवाई, त्यांना ऑलरेडी प्लॅनिंग केलं होतं की हे ऐकणार नाही आहे, आपण यांना काहीतरी काम करायचं म्हणून. त्याच्यानंतर जो दोनों मृतकला आणि जो मेन आरोपी विजय शिकारे त्यांना पुसदला घेऊन गेला होता. ते 4 तारीखला त्यांना पुसदच्या जे एक लॉज आहे बसस्टँडच्या जवळ तिकडे त्यांना सोडला. 3 तारीखला सोडला होता. त्याच्यानंतर मृतक आहे त्यांना त्यांच्या दोन मित्र आहेत त्यांच्या गावच्या, हे मृतक सॉरी आरोपी आहे अजय आरोपी विजय शिकारे, तो आपला हद्दीमध्ये त्यांच्या गाव आहे विठाला गावामध्ये अजून 2 आरोपीला त्यांचा मित्र आहे, एक राजेश गोदमाले आणि तिसरा धर्मराज गोडके, हे दोघांना पण सांगितले तुम्ही रेडी राहा म्हणून. आणि राजेश गोदमालेला सांगितले तुम्हाला 10,000 आम्ही देणार आहे आणि तुम्ही दोघं दारू पिऊन रेडी राहा, आज रात्री आपल्याला एक काम करायचं म्हणून ते डिसाईड केलेला होता. आणि तेव्हा आणि हे दोघांना घेऊन तिघो जो मेन आरोपी आहे विजय आणि हे दोघांना घेऊन आपला जो स्पॉट आहे विटाला शिवारला घेऊन गेला होता. तोपर्यंत म्हणजे जंगल पॅचला तोपर्यंत बाकी 2 मेन आरोपी राजेश आणि धर्मराज तिकडे मोटरसायकलवर पोहोचले आणि त्यांना राडच्या सोबत राड वापर करून दोघांना मारून टाकलेला आहे. म्हणजे ही घटना 4 तारीखला अराउंड रात्री 10-11 वाजेदरम्यान झालेला आहे.